अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा बेमुदत असहकार आंदोलनाला प्रारंभ, कुपोषित बालकांकडे होणार दुर्लक्ष. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. ठाणे महिला व बालविकास विभाग व राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजनामध्ये जिल्ह्यासह राज्यभरात तब्बल दोन लाख अंगणवाडी सेविका सक्रिय कार्य करत आहेत. पण महिला व बालविकास विभागाने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे त्याविरोधात या अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष व प्रक्षोभ खदखद आहे. सरकारच्या या अनावस्थेच्या वृत्तीबद्दल जिल्ह्यासह राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी सोमवारपासून बेमुदत असहकार आंदोलन हाती घेतले आहे. त्यामुळे ऐन पावसाळ्यात कुपोषित बालकांसह मातांच्या पूरक पोषण आहारांवर, आरोग्याच्या संदर्भात सेवा, आरोग्य तपासणीच्या कामांवर विपरीत परिणाम होणार आहे.